कडाकणी बनवत असताना कधी कधी काय होतं, तेल थोडंसं जरी जास्त झालं तर ते तेलकट होतात आणि तेल थोडंसं जरी कमी पडलं तर ते एकदम कटकटीत होतात. तर तेलाचं परफेक्ट मेजरमेंट मी या ठिकाणी दिलेलं आहे. पाव किलो, अर्धा किलो आणि 1 किलोचंही मेजरमेंट दिलेलं आहे. तर या ठिकाणी 200 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. टोटल मेजरमेंट 300 ग्रॅम होतं, म्हणजे साधारण पाव किलो. पीठ चाळून घेणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे आणि बेसन एकदम बारीक घ्यायला हवं. थोडंसं जरी जाडसर असलं पीठ तर कडाकणी एकदम कडकडीत होतात, म्हणून एकदम बारीक घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालतीये आणि चवीनुसारच लाल तिखट घालायचं आहे. विदाऊट मसाला लाल तिखट घालायचं आहे. चिली फ्लेक्स थोडंसं घालतीये. अर्धा चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे, फ्लेवर खूप छान रिलीज होतं. आणि आता तेलाचं परफेक्ट मेजरमेंट आहे. तर 300 ग्रॅम टोटल मेजरमेंट झालं होतं पिठाचं. 300 ग्रॅमसाठी 30 ग्रॅम तेल हे परफेक्ट आहे. एक मोठा चमचा आणि वर लहान चमच्यानी 2 चमचे होतं. कढीपत्ता घालून कुरकुरीत करून घ्यायचं आहे. हे सुद्धा फ्लेवर खूप छान लागतं. कुरकुरीत झाल्यानंतर ते हाताने चुरून घ्यायचं आहे. तेल थोडंसं थंड झाल्यानंतर पिठाला छान असं तेल चोळून घ्यायचं आहे आणि कढीपत्तासुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर याच्या डबल घेऊ शकता. या ठिकाणी 200 ग्रॅम बेसन घेतलं आहे, त्याऐवजी 400 ग्रॅम बेसन आणि 200 ग्रॅम मैदा घेऊ शकता, म्हणजे साधारण अर्धा किलो होतं. टोटल 600 ग्रॅम होतं आणि 600 ग्रॅमसाठी 60 ग्रॅम तेल घालायचं आहे. 100 ग्रॅमला 10 ग्रॅमप्रमाणे. आणि त्याच्याहीपेक्षा जास्त बनवायचं असेल किलोच्या मेजरमेंटमध्ये तर त्याच्या डबल करायचं आहे आणि किलोसाठी 100 ग्रॅम तेल घालायचं आहे. पारंपरिक पद्धतीनं हे मी थोडंसं तेल लावून कुटून घेते आहे. तेल कमीत कमी लावायचं आहे. मी फक्त अर्धा चमचा लावलेला आहे, का तर ऑलरेडी आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे. जास्त लावलं तर तेलकट होतात. फक्त अर्धा चमचा लावून अर्धा ते 1 मिनिट कुटून घ्यायचं आहे. कुटून घेतल्यामुळं त्याला खूप छान बबल्स येतात. तर हे कुटून झालेलं आहे. 1 मिनिट मी कुटून घेतलेलं आहे. खूप छान असं कणिक तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये गोळे बनवून कडाकणी बनवून घ्यायची आहेत.
जरा वाढवली मग बस 10 सेकंद किती वाढव ना बस की.
नुसतं फोटो आहे ना ते.
तिखट कडाकणी, ओल्या मिरचीपासून बनवलेली कडाकणी आणि ओवा घालून केलेली कडाकणी अशा तिन्ही रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. तिन्हीही प्रकारच्या कडाकण्या खूप क्रिस्पी आणि टेस्टी झालेल्या आहेत. कढीपत्ता घातल्यामुळं खूप छान त्याला टेस्ट आली आहे. कोटिंग करून मी हे लाटून घेते आहे, मैद्याचं कोटिंग. करंजीमधलं शिल्लक राहिलेलं जर कणिक असेल तर ते सुद्धा तुम्ही कोटिंगसाठी वापरू शकता. कोटिंग केल्यामुळं सुद्धा एकदम खुसखुशीत होतात कडाकणी आणि बबल्स खूप छान येतात त्याला. थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. पातळ आवडत असतील तर पातळसुद्धा लाटू शकता. आणि लाटल्यानंतर पटकन तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर आपण ठेवलं गेलं तर त्याला बबल्स येत नाही आहेत, ते एकदम प्लेन असं होतं. आपण काय करतो, 10-15 वगैरे एकदम लाटून घेतो आणि मग तळायला घेतो, तर तसं नाही करायचं आहे. लाटल्यानंतर पटकन तळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान होतात. खूप छान अशा कडाकण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.